मित्रांनो, माझे नाव निहारिका. माझ्या शाळेचं नाव जिप प्राथमिक शाळा खराशी. इयत्ता चौथीमधली मी विद्यार्थिनी आहे. मा मी बनून आलेली आहे झाशीची राणी. मी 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 माझ्यावर दोन शब्द बोलू इच्छितो. माझे माझे पूर्ण नाव मणिकर्णिका तांबे होता व मला लाडाने मनू असेही म्हणत होते. माझ्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे होते व आईचे नाव भागीरथीबाई असे होते. माझा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी झाला. मी चौदा वर्षाचे असताना मी चौदा वर्षाचे असताना माझं लग्न अठराशे बेचाळीस रोजी गंगाधर राव यांच्यासोबत झाला. लग्नानंतर मला ही पूर्ण झाशी माझ्या लग्नानंतर त्यांनी गंगाधर रावांनी मला ही पूर्ण झाशी माझ्या मुठीत दिली होती. म्हणूनच तर मी अशी घोषणा केली होती, मैं अपनी झाशी किसी को नहीं दूंगी. म्हणूनच तर म्हणतात ना, एक होते ते महात्मा, एक होते ते थोर, एक होते ते महात्मा, एक होते ते थोर, ज्यांनी आपली झाशी दिली नाही इंग्रजांच्या हातात. लक्ष्मीबाईंनाच म्हणूया वीरांचे थोर, लक्ष्मीबाईंनाच म्हणूया वीरांचे थोर. मी लक्ष्मीबाईंना माना समुद्र, माना समुद्र. मी एवढे बोलून दोन दोन शब्द बंद करू इच्छितो. जय हिंद, जय भारत.